ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे, कृपया आपल्या या ठिकाणी स्थानापन्न व्हा. बाबासाहेब आंबेडकर की. या ठिकाणी रितसरपणे आदरणीय राहुल भाऊंना विनंती आहे की आपण रिबीन कापून उद्घाटन करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून शिवाजी महाराज की. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. संपर्क कार्यालयाचे उद्घाटन रीतसरपणे झाले. असे चिखली विधानसभा मतदारसंघाचे माजी व उद्याचे होणारे भावी आमदार आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष समाधानभाऊ गाडेकर, संजयजी गाडेकर, विष्णू पाटील कुळसुंदर, लालाजी दोंडगे, दीपकजी मस्के, अतरजी काजी, दीपकजी देशमाने, रविभाऊ तोडकर, सचिनजी बोंद्रे, कुणालभाऊ बोंद्रे, निलेशजी अंजनकर, उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी.
या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा होती. उमेदवारी जाहीर झाली. 4 एप्रिलला आपला अर्जही भरणं झाला. 5ला छाननीमध्ये आपण वैधही ठरलो. 8ला विड्रॉलही झाले. 21 जण उभे आहेत आणि तिसऱ्याच क्रमांकावर आपली मशाल आहे. दिवस थोडे राहिलेले. आपल्या सगळ्यांना या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं म्हणजे आता प्रचार सुरू झाला असं समजून चालणार नाही. या ठिकाणाहून कार्यालय प्रमुख किंवा आपले राहुल भाऊ त्या सूचना आपल्याला देतील, कारण आपल्या विधानसभेतच काय त्यांची मला सगळ्या जिल्हाभरात नेटवर्क आहे. जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष असल्याकारणानं सगळीकडे त्यांचं मार्गदर्शन मिळत आहे. परंतु आपल्या विभागापुरतं बोलायचं झालं तर त्यांच्याकडून येणारं नियोजन आपण तंतोतंत आपापल्या भागामध्ये जर राबवलं तर निश्चितपणे अतिशय चांगलं होईल. बऱ्याचशा सभा झाल्या, बऱ्याचशा सभा होतील, कॉर्नर मिटिंग होतील. विशेष करून शहरा विभागामध्ये या ज्योतिताई 8 विभागामध्ये प्रभागामध्ये या ठिकाणी विस्तारलेला आहे. आणि म्हणून त्या प्रभागामध्ये आपल्याला जायचं तर तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊन एक संयुक्त त्या विभागामध्ये प्रचार रॅली काढली आणि त्या भागातले सगळे कार्यकर्ते तीनही वार्डातले म्हणजे एका एका प्रभागातले जाऊन येतात ना, कशा येतात ना ते सगळेजण एकत्र येऊन जर त्या ठिकाणी रॅली काढली, प्रचार गावामध्ये जाऊन जर प्रत्येक मतदारापर्यंत आपण जाऊन तिन्ही पक्षाचे लोक तुम्ही जर नुसते हात जोडले, तुम्ही जर फक्त त्या लोकांना उत्सुकता प्रचंड आहे, कारण एकच की चिखलीला आजपर्यंत खासदारकीचं तिकीट उमेदवारी कधीही मिळाली नव्हती. म्हणून आम्ही चिखलीकर या नात्याला सगळेच लोक आपली जात पात पक्ष पंथ सगळं विसरून एकत्र यायला तयार आहे. फक्त गरज आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची, त्यांना विनंती करण्याची. म्हणून शहरामधलं नियोजन करत असताना राहुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे वार्डा वार्डामध्ये जाऊन त्या त्या भागातले प्रमुख कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे सन्माननीय नागरिक असतील, सर्वांना विनंती जर केल्या गेली, त्यांच्यापर्यंत आपला सिम्बॉल जर पोहोचल्या आला, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की अजूनही तुमची मशाल लोकांपर्यंत पोहोचली नाही अशी सूचना या ठिकाणी येते. मग ते एकीकडे अशी सूचना येते की भाऊ मीडिया, सोशल मीडिया हा एवढा स्ट्रॉंग आहे की सगळ्या लोकांना काही बी झालं तर ताबडतोब कळतं. मग सगळ्या लोकांना जर त्या सोशल मीडियाच्या तरुण पोरं जर भिडेले त्याच्याकडून जर सगळं काही कळतं तर मग मशाल कोण नाही कळाली. परंतु असो कॉन्ट्रोवर्सी असते बोलताना, चालताना, वागताना, मेहनत ही आपल्याला करावीच लागेल. आपल्याला आपली मशाल ही चिन्ह मग ते आपलं व्हॉट्सअपद्वारे असेल, या ठिकाणी जाहिरातीद्वारे असेल, बोर्ड लावून असेल, त्याचबरोबर काही बिल्ले वाटप करून असेल, ते आपल्या सर्वांना आपापल्या भागामध्ये आपापल्या बूथवर ते करावं लागेल. शेवटच्या दिवशी 26 तारखेला आपले जे बूथ रचना केल्या गेलेली आहे त्या ठिकाणी तिन्ही पक्षाकडून बूथ रचना केलेली आहे, परंतु त्या बूथच्या रचनेवर मागील अनेक निवडणुका राहुल भाऊंनी त्या ठिकाणी लढवलेल्या आहेत. ज्या ज्या बूथवर मागच्या वेळेस आपण कमी पडलो त्या ठिकाणी आता त्यांच्या सोबतीला म्हणजे आपल्या सगळ्यांच्या सोबतीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची सुद्धा बूथची एक चांगली टीम तयार आहे. म्हणून ते आणि हे सगळे मिळून आपापल्या बूथवर शेवटच्या दिवशी आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल. त्या पद्धतीने मतदारांना विनंती करावं लागेल. आपल्या गावामध्ये जर कोणी 85 वर्षाचे लोक असतील तर मला वाटतं उद्या परवाच त्यांच्या घरी बॅलेट येणार आहे 21 तारखेला.
म्हणून ते बॅलेटवर त्यांना जसं पहिले पोस्टल होतं तसं आता बॅलेट त्यांच्या घरी येतील. अपंग मंडळीकडे पण बॅलेट येणार आहे 2-4 दिवसामध्ये, त्यांना सुद्धा गावामध्ये विनंती आपल्याला करावं लागेल. आणि जे नियोजन इथून मिळेल, ग्रामीण भागामध्ये आमचे सर्वच प्रमुख पदाधिकारी महाविकास आघाडीचे फिरतील, आपल्यापर्यंत येतील, त्यांना बसून गावामध्ये फिरवण्याचं काम आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं आहे. मी या ठिकाणी जास्त काही मार्गदर्शन करत बसणार नाही, कारण मला शेगाव आणि जळगाव जामोद तालुक्यातल्या उद्घाटनासाठी निघायचं आहे. म्हणून जास्त काही न बोलता आपण सगळेच जण ज्या क्षणाची वाट पाहत होतो गेल्या अनेक वर्षापासून, त्या ठिकाणी ही लोकसभेमध्ये चिखलीचं नेतृत्व करण्याचं, जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. तिचं विजयामध्ये रूपांतर आपल्या सर्वांनी करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण सगळेजण जसे तसे या ठिकाणी थांबावं.